आहे की किशोर भेगडे को गुस्सा क्यों आता है?
ज्यावेळेस माणूस खरा वागतो त्याला खोटं सण होतं.
आवडता आमदार कोण, बाळा भेगडे का सुनील शेळके?
महायुती जी तळेगावात जी झालेली आहे ही खरंच मनापासून झालेली आहे का?
जिंकला तर बॅटचा पहिला राजकीय फटका कुणाला?
देवाभाऊ.
अपक्ष उमेदवार किशोर भेगडे ते स्वतः आपल्याबरोबर उपस्थित आहेत. नमस्कार, Maval Online आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक चांगलीच रंगात आलेली आहे. सुरुवातीला निवडणूक बिनविरोध होते की काय असं वाटत होतं, परंतु या निवडणुकीत खरी रंगत आणली ते अपक्ष उमेदवार किशोर भेगडे यांनी. आज आपल्या सगळ्यांशी चर्चा करण्यासाठी ते स्वतः आपल्याबरोबर उपस्थित आहेत. नमस्कार किशोर भाऊ.
नमस्ते सर.
सर्वप्रथम जो लोकांना उत्सुकता आहे की तळेगावमध्ये निवडणूक बिनविरोध होती असं चित्र असताना तुम्हाला उमेदवारी दाखल करावी आणि निवडणूक लढवावी नगराध्यक्षपदाची असं का वाटलं? काय प्रेरणा होती त्याच्या मागे की तुम्हाला ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवावी असं वाटलं? तुम्ही नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय, तर ही भाजपमध्ये मधली बंडखोरी समजायची का?
खरं तर या सर्व प्रश्न घेऊनच मी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत गेलो होतो. ज्यावेळेस स्वतंत्र भारतीय जनता पार्टी लढायचं म्हणून किशोर भेगडे आणि महायुती असेल तर दुसरा उमेदवार असं ज्यावेळेस चित्र पुढं आलं, त्यालाही माझी ना नव्हती, परंतु काही गोष्टी अशा घडत गेल्या की मला त्यावेळेस जनतेच्या मनाची दखल घ्यावी लागली. जनतेमध्ये गेल्यानंतर एक वेगळाच आक्रोश पाहायला मिळाला की हे तुम्ही आमच्यावर का लादता, तुम्ही तुमचे निर्णय, तुम्ही ज्या वेळेस पक्ष संघटनेत काम करता त्यावेळेस प्रत्येकाचं काम असतं की पक्ष संघटना बळकट करणं आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून जनसेवा करणं सत्तेच्या माध्यमातून. मग ह्या गोष्टी घडत असताना लोकांमध्ये इतका आक्रोश तयार झाला होता की अरे तुम्ही बिनविरोध करताय, महायुती करताय, ठीक आहे करा, परंतु आज नगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष अस्तित्वात असणार आहे का नाही, आमचे प्रश्न कोणी त्या ठिकाणी मांडणार आहे का नाही, आमच्या ब प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय कोणी देणार आहे का नाही. कारण मनमानी सत्ता कधी चालू होते, ज्या वेळेस त्यांना सक्षम विरोधी पक्ष त्या नसेल तर निश्चितच मनमानी त्यावेळेस चालू होते. आणि जनतेच्या मनामधला हा आक्रोश मला त्या ठिकाणी ऐकूनच मी ही त्या ठिकाणी अपक्ष निर्णय घेतला की उप नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी.
दोन बडे पक्ष, एका बाजूला राष्ट्रवादी, एका बाजूला भाजप, सत्तेमध्ये एकत्र, दोन बडे नेते, एका बाजूला माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, दुसऱ्या बाजूला सुनील अण्णा शेळके विद्यमान आमदार, ते एकीकडे ग्रीन सिग्नल देत आहेत आणि तुम्ही रेड सिग्नल दिलाय. हे कसं काय धाडस करावं असं वाटलं?
काय होतंय, ही महायुती जी तळेगावात जी झालेली आहे ही खरंच मनापासून झालेली आहे का, हे जर प्रश्न जर विचारला तर आजही त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिसून येईल की महायुतीच्याच उमेदवार प्रभाग क्रमांक दोन मधल्या विभारे विभावरीताई दाभाडे यांच्या विरोधात सुनीलजी शेळके आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या ठिकाणी अपक्षाचा प्रचार करतात. हे कसं? दुसरा व प्रभाग क्रमांक तीनमध्ये की ज्या पवारताई आहेत त्या भाजपच्या आहेत, मग त्यांच्या विरोधातही असाच पद्धतीने प्रचार चालू आहे. मग हे कसं? मग इथं महायुती का होत नाही आहे? हां, म्हणजे फक्त एक दाखवण्यापुरतं किंवा काही वॉर्डापुरतं तुम्हाला क्लिअर करायचं आहे, काही तुमची मंडळी बिनविरोध करायची म्हणून महायुती आहे का? काही तुमच्या सेटलमेंटवाले लोक त्या ठिकाणी तुम्हाला बसवायची ते म्हणून ही महायुती आहे का? मग महायुती फक्त दाखवलं जाते पण प्रत्यक्षात आहे का? कारण फॉर्म माघारी घ्यायच्या दिवशीसुद्धा नगरपालिकेमध्ये जे काही अनुचित प्रकार घडले, ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व केलं, नगराध्यक्षपद भूषवलं, रवीनाना दाभाडे यांच्यावरही धक्काबुक्की झाली, काय पोलीस म वेळेत मध्ये पडले म्हणून काही अनर्थ पुढचे तळ टळले.
अनर्थ काढला.
मग हे खरंच खरं मनापासून हे महायुती आहे का? हा सुद्धा तळेगावकरांना प्रश्न पडलाय. आज शांतता आणि तुमचे फक्त बचत पण उमेदवारांची करायची एवढा तुमचा आहे ना एक काय म्हणतो आपण की हे असे पॉलिश केलेले शब्द त्या ठिकाणी वापरायचे आणि हे युतीच्या मागं काहीतरी गोंधळ घालायचा, हेच विषय पुढं आले.
शांत शांतता आणि खर्च वाचवणं, बचत, उमेदवाराची बचत.
<laughs> बचत उमेदवाराची.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेत तुम्हाला कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. तुम्ही उपनगराध्यक्षपदही भूषवलेलं आहे, विरोधी पक्षनेता म्हणूनही जबाबदारी सांभाळलेली आहे. या सगळ्या माध्यमातून तुम्ही तळेगावसाठी नेमकं काय दिलं?
खरं तर जनतेच्या कृपा आशीर्वादाने मी सलग पंधरा वर्ष नगरसेवक राहिलो. त्यामध्ये पाच वर्ष तळेगावमध्ये सत्ताधारी म्हणून काम करण्याचं मला त्या ठिकाणी पद मिळाली. दहा वर्ष ही विरोधातच गेली, परंतु पाच वर्ष जे कार्यकाळ काळ मिळाला मला, त्याच्यामध्ये मी ज्यावेळेस उपनगराध्यक्ष होतो त्यावेळेस पाणी पुरवठा सभापती म्हणून काम केलं. मग मी तळेगावमधले त्यावेळेस इंद्रायणी असेल, पवने अस पवना नदी असेल, इथनं जे येणारं पाणी ते तळेगाव शहर विकसित होस होत असताना पाईपलाईन कमी पडत होत्या. कुठल्या भागामध्ये किती इंची पाईपलाईन आहे, कुठं कंट्रोल वॉल आहे, कुठं रिड्युसिंग वॉल आहे, हे काही माहिती नव्हतं. म्हणून त्याचा स्काडा प्रणालीने तो सर्वे करून घेतला आणि त्याचा रेकॉर्ड आजही नगरपालिकेत उप हा त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे एक झालं की प्रत्येक भागाचे मी झोन केले. आज तळेगाव शहराचे चोवीस झोन केले. चोवीस तासात चोवीस झोनला पाणी गेलं पाहिजे. मग पाणी कुठं कमी पडतं, कुठल्या झोनला कमी पडतं, तिथं आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करता येईल. म्हणजे पाण्यावरती जास्त प्रमाणात काम केलं आणि त्याचा फायदा असा झाला की त्यावेळेस आपण तळेगाव शहराला चांगल्या पद्धतीने पाणी पुरवठा करू शकतो. नंतर मी तळेगाव दाभाडे नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आरोग्य व स्वच्छता समितीचं सभापतीपद भूषवलं. तळेगावमध्ये त्यावेळेस कचरा व्यवस्थापन कुठल्याही पद्धतीचं होत नव्हतं, असलं तरी ते तोकडं पडायचं. अनेक कचऱ्याच्या कुंड्या भरून व्हायच्या, त्याच्यावरती भटके जनावरं, भटके कुत्रे त्या ठिकाणी म्हणजे पोट भरत होती. परंतु अनेक मृत्युमुखी पडत होते, नागरिकांच्या बाबतीत अपघात घडत होते. तळेगाव शहरामध्ये दुर्गंधी किंवा इतर साथीचे आजारही त्याच्यामुळं पसरत होते. त्यावेळेस देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे स्वच्छतेचा संदेश दिला त्याच्यातनं प्रेरणा घेऊन मी तळेगाव शहरामध्ये स्वच्छतेविषयक खूप काम केलं. त्याच्यामध्ये सर्व सामान्य नागरिकांनी सहभाग घेतला, व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला आणि निश्चितच मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की प्लॅस्टिक मुक्त तळेगाव, फ्लेक्स मुक्त तळेगाव, थर्माकोल डिश मुक्त तळेगाव, त्याचप्रमाणे सार्वजनिक कचऱ्याच्या म्हणजे सार्वजनिक डस्टबिन मुक्त तळेगाव अशा शंभर कचऱ्याच्या कुंड्या आपण बंद करू शकलो. तसेच तळेगाव शहरामध्ये आठवडे बाजार भरतो दर रविवारी. तो कचरा आठवडे बाजार झाल्यानंतर दोन दिवस तसाच पडून राहायचा. परंतु आपल्याला गावासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून मी आठवडे बाजार झाल्यानंतर त्याच रात्री तो कचरा उचलण्याचं नियोजन केलं. रात्रपाळी चालू केली कामगारांची. मग त्याच्यामध्ये एक अजून एक गोष्ट लक्षात आली की हिरव्या पालेभाज्याचा कचरा जास्त प्रमाणात आहे.
तो ट्रान्सपोर्टचा खर्च वाढतोय नगरपालिकेचा कचरा डेपोवर टाकण्या करता.
हं. ओके.
मग तो सेपरेट केला, भाजीपाल्याचा हिरव्या पालेभाज्याचा कचरा सेपरेट केला आणि तो गोशाळेला पाठवला.
ओके.
मग साहजिकच गोशाळेतही त्याचा वा वापर झाला त्या हिरव्या पालेभाज्याच्या. शिवाय नगरपालिकेचाही ट्रान्सपोर्टचा खर्च कमी झाला आणि नगरपालिकेचं ते माध्यमातनं आपण तळेगाव स्वच्छ करू शकलो. निश्चितच आजही काही प्रमाणात चालू आहे, परंतु त्याच्यामध्ये खंड पडला आहे, त्याच्यामध्ये कोणाचाही वचक राहिलेला नाही आहे आणि निश्चितच तळेगावकर नागरिक हा ह्याच्यामध्ये हैराण आहेत मोठ्या प्रमाणावरती. आज आपण पाहतो तळेगाव शहरामध्ये बकालपणा वाढत चालला आहे. कोणी कुठेही कसलाही फ्लेक लावू फ्लेक्स लावतात, त्याचं उत्पन्न मिळत नाही आहे. मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस एक वर्षात जवळपास पाच लाखाचं उत्पन्न नगरपालिकेला फ्लेक्सच्या माध्यमातून करून दिलं होतं. आज तशी परिस्थिती आहे का? आज पथारी व्यावसायिक जे रोडवर बसतात, हातगाड्या कोणी कुठं लावते, त्याच्यामुळं ट्रॅफिक व वाढते, वाहतूक कोंडी होती, अनेक नागरिकांचे अपघात घडतात. ह्याच्याला कोणी वाली आहे का आत्ता? ह्या गोष्टी आपल्याला शिस्तीची नक्कीच
म्हणजे तळेगावला शिस्तीची गरज आहे आणि ती तुम्ही लावून लावणार असं तुमचा दावा आहे.
नक्की.
अ, तुमचा वचननामा पाहिला, त्या वचननाम्यामध्ये विषयी थोडंसं बोललात तर अ, प्रेक्षकांनाही नक्कीच ऐकायला आवडेल की काय तुमचं स्वप्न आहे तळेगाव बद्दलचं, तुमचं विजन काय आहे ते जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
माझ्या वचननाम्यामध्ये पहिलाच शब्द असा आहे, जे तळेगावकरांच्या मनात तेच माझ्या कामात.
ओके. <chuckles>
आज मी जे सांगितलं, विकास कामं भरपूर होतील, हजारो कोटीची कामं होतील, परंतु आज नागरिकांना मूलभूत प्रश्नासाठीच झगडावं लागतंय आणि त्या ठिकाणी त्यांना संघर्ष करावा लागतोय. आज पहिली आपल्याला कामं करायची असेल तर सर्वांगीण विकासाबरोबर मूलभूत गरजासुद्धा तेवढ्याच गरजेच्या आहेत की जेवढ्या तुमच्या बाह्यकारी गोष्टी अवलंबून आहेत तेवढ्याच तुमच्या घरातल्याही गोष्टी तुमच्या विकासाला त्या पूरक आहेत.
गरजेचे आहेत. पूरक आहेत.
म्हणूनच माझा वचननामा जो आहे हा तुमच्या मूलभूत गरजांपासून तुमच्या बाकीच्या सर्व गोष्टींपर्यंत, म्हणजे युवकांना तांत्रिक शिक्षण मिळवून त्यांना कायमस्वरूपी रोजगार कसा मिळवून देता येईल, महिला भगिनींसाठी स्वतंत्र जिमची व्यवस्था, कारण आपलं शहर काही एवढं पुढारलेलं नाही आहे की आपल्या घरातली महिला बाहेर पुरुषांच्या बरोबर जाऊन जिममध्ये का जॉगिंग किंवा ट्रेडमिल वगैरे सायकलिंग वगैरे करू शकते. त्यांच्यासाठी स्वतंत्र जिमची व्यवस्था झाली पाहिजे. आज तळेगाव हे सांस्कृतिक शहर म्हणून उदयास येते, अनेक कलाकार या ठिकाणी घडतात आहे, परंतु नाट्यगृहाची वानवाय आपल्याला त्या ठिकाणी पडते, सा तुम्हाला लक्षात आलं असेल. शिवाय आज तुम्ही जर पाहिलं तर शिक्षणाची दारं सर्वत्र खुली झालेली आहेत, परंतु आजही तळेगाव नगरपालिकेत आम्ही चालू केलं म्हणून आठवी नववी दहावीचे वर्ग चालू झाले.
हं.
ज्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं पाच वर्षाची सत्ता होती, हा सातवीपर्यंतच होतं, तिथं मी चौथीपर्यंत शिकलेलो आहे.
आणि ते प्राथमिक सातवीपर्यंतच होतं. हं.
म्हणूनच माझं स्वप्न असे की आपल्या तळेगावातील सर्वसाधारण नागरिकांची जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते नगरपालिकेच्या महाविद्यालयामध्ये शिक्षण झालं पाहिजे. U P S C, M P S सीचे चांगले दर्जेदार प्रशिक्षक आपण जर त्या ठिकाणी दिले, शिवाय सी ई टी नीटचे सारख्या परीक्षा स्प स्पर्धा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी जर आपण आठवी नववी दहावीपासून जर क नगरपालिकेच्या वतीनं क्लास चालू केले, ह्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोचून त्यांचे विद्यार्थी घडण्यास आपल्याला मदत होणार आहे.
मदत होईल त्या गोष्टीची.
शिवाय स्पोर्ट्समन घडले पाहिजेत, ह्याच्यासाठी इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. मग जे खेळाडू तालुका स्तरावर, राज्य स्तरावर, नॅशनल स्तरावर जातील त्यांच्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून शिष्यवृत्ती आपण केली पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आम्ही पारदर्शक कारभार करणार आहे. लोकांचा सहभाग प्रत्येक गोष्टीमध्ये राहिला पाहिजे. आम्ही सभेचं जे काही वार्तांकन आहे किंवा त्यांचं लाईव्ह प्रक्षेपण हे नागरिकांपर्यंत कसं पोचल ह्याच्यासाठी काम करणार. त्याच्यावरती कंट्रोल नागरिकांचा राहिला पाहिजे. म्हणजे सभागृहात कोण नागरी हिताचे प्रश्न मांडतोय, कोण विरोध करतोय, हे सगळं नागरिकांच्या लक्षात येणार आहे. शिवाय टेंडर प्रक्रिया असेल, मग त्याच्यामध्ये टेक्निकल सँक्शन असेल किंवा तुमच्या बाकीच्या सगळ्या तत्सम गोष्टी असतील, त्याच्या अनुषंगाने सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तसेच पर्यावरणपूरक म्हणून मी शेवटचा एक मुद्दा सांगतो की बेसुमार वृक्षतोड चालू आहे. जर तळेगावमध्ये एखादं दुर्घटना घडली, पार्थिव जर तळेगावातलं जर असेल तर ते जर विद्युत दाहिनीमध्ये जर अंत्यविधी जर करणार असेल तर नगरपालिकेच्या माध्यमातून मोफत करण्यात येईल. अशा पद्धतीने आम्ही पुढं जातो आहे. ते अजून एक की तळेगाव शहर हे चाकरमान्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर आता व्यापलेलं आहे. मग ह्यांच्यासाठी अनेक घटना अशा घडतात की कोणी जर घरातलं मृत्युमुखी पडलं तर चार जण खांदा द्यायला येत नाही.
हं.
म्हणून नगरपालिकेच्या माध्यमातून वैकुंठ रथ करणे हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चालू करतो आहे. गावाचं गावपण संस्कृती टिकवण्यासाठी देशी गायींचं संगोपन हे नगरपालिकेच्या माध्यमातून झालं पाहिजे. भटक्या कुत्र्यांवरती नसबंदी किंवा त्यांचं बाकीचे आजार किंवा त्यांचं बाकीचे ऑपरेशन्स वगैरे ह्याच्यावरती काम करणारी संघटना आपल्याबरोबर आहे, त्यांना आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी नागरी हिताच्या म्हणून आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे हे जे पथारी व्यावसायिक आहे, फिरते विक्रेते, ह्यांना लायसन देऊन, ह्यांना हॉकर झोनमध्ये त्या ठिकाणी जागा देऊन ह्यांचं कायमस्वरूपी त्या ठिकाणी वास्तव्य कसं राहील, नागरी हितासाठी कशा पद्धतीने आपल्याला तळेगाव सुशोभित विकसित करता येईल, ह्याचा सर्वांगीण विचार आम्ही ह्यामध्ये केलेला आहे.
आता अठ्ठावीस पैकी एकोणीस जागी बिनविरोध निवड झाली आणि त्यात महायुतीचे, राष्ट्रवादीचे आणि भाजपचे निवडून आलेले आहेत. आता उरलेल्या ठिकाणी ज्या लढती चालू आहेत तिथं जरी अपक्ष समजा आले सगळेच्या सगळे, तरी देखील महायुतीचंच वर्चस्व सभागृहात राहणार आहे आणि तुम्ही अपक्ष नगर नगराध्यक्ष झालात तर हे सहकार्य कसं मिळवणार तुम्ही?
मी आत्ताच सांगितलं की आम्ही प्रत्येक सभेचं लाईव्ह प्रक्षेपण नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहे. म्हणजे सभागृहात कोण विकासाची भूमिका घेते, कोण विरोधाची घेते, नागरी हितासाठी कोण भांडतंय, हे तर नागरिकांच्या लक्षात येणार आहे.
काय भूमिका घेत?
आणि मला वाटत नाही कोणी निवडून आलेला नागरी हितासाठी विरोध करल. विरोध हा तुमच्या व्यक्तीला असला पाहिजे, विचाराला नसला पाहिजे, असं माझं मत आहे.
हे राजकारण निवडणुकीपुरतंच राहिलं पाहिजे, नंतर ते सगळं विसरून शहराच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्रित काम केलं पाहिजे.
निवडणुकीपुरतंच राहिलं पाहिजे. नक्की नक्की. हो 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 नक्कीच नक्कीच.
छान. बापूसाहेब भेगडे, किशोर भेगडे, त्यांचे सगळे आधीचं सगळं घराणं हे काँग्रेसचं घराणं म्हणून तळेगावमध्ये वर्षानुवर्ष काम करतं, जिथे स जनसंघाचं वर्चस्व असताना देखील तुमच्या घराण्याने काँग्रेसचं काम केलं होतं.
<laughs>
तिथून ते आता भाजपपर्यंत असा तुमचा जो काही प्रवास झाला आहे, तर काय नक्की तुमचा हा प्रवास, ही वै वैचारिक जे बदल झालेला आहे आणि भाजपच्या मतदारांना आता तुम्ही भेटत असाल तेव्हा त्यांना काय आवाहन करता की का तुम्हाला मत द्यावं?
तुम्ही म्हणता ते खरं आहे की विचारधारा ही एका रात्रीत तयार होत नाही आहे. माझे विचार हे धार्मिक असू शकतात, वैचारिक असू शकतात, सामाजिकही असू शकतात. माझा कल हा पहिल्यापासूनच एका विशिष्ट पद्धतीने घडत आलेला आहे. मग त्याच्यामध्ये मी अनेक धार्मिक आंदोलनामध्ये सहभागी झालो आहे. ठीक आहे, माझा धर्म मला मा अभिमान पाहिजेच, पण मी त्याच्यासाठी दुसरं कोणाला दोषी धरणार नाही किंवा दुसरं कोणाला मी त्या माझ्या उपद्रव देणार नाही. परंतु मला तर माझ्या धर्माचा अभिमान पाहिजे, म्हणूनच मी माझ्या धर्मासाठी अनेक आंदोलनामध्ये सहभागी झालो आहे. मी विचारधारा माझी ही आजची नाही आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आहे, आदरणीय मोदी साहेबांनी ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर स्वच्छतेचा संदेश दिला, तो संदेशमधून मी काय विचार घेतला, आज मी तळेगाव तर प्लॅस्टिक मुक्त करून दाखवलं, डस्टबिन मुक्त करून दाखवलं, हा विचारधारेचा विजय आहे. आणि माणसाने नेहमी व्यक्तिपूजक नसावं, गुणपूजक असावं, ही माझी विचारधारा आहे.
ओके.
आणि निश्चितच आजही मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाताना एक विचार होता की चला राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण जातोय, आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला राष्ट्रीय प्रवाहात काम करायला मिळते, याचा आनंद जास्त होता. आणि निश्चितच आजही जे काही माझ्याबरोबर धार्मिकतेने किंवा बाकीच्या मा दृष्टीने जोडलेली माझी लोकं आहेत, हे निश्चितच माझ्या मताचा आदर करतात आहे.
तुम्ही निवडणूक चिन्ह म्हणून बॅट निवडलंय. तुम्हाला क्रिकेटची आवड आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे. या व्यतिरिक्त तुमच्या आवडीनिवडी काय? ॲज अ माणूस म्हणून किशोर भाऊ काय आहेत हे जाणून घ्यायला लोकांना नक्कीच आवडेल.
कसं आहे, कुठलंही काम घेतलं तर ते मनापासून करणं. मग ते आमच्या आजोबां वडिलांपासून ते शिकवण, मग शेतातली कामं असू द्या, आमच्या घरी शेती, दूध व्यवसाय, मग दूध व्यवसायाबरोबर म्हशी पाळणं, गाया पाळणं ह्या गोष्टी आल्याच. मग त्यांच्याबरोबर आहे ना म्हशी धुवायला गेलं की पोहणं वगैरे इंद्रायणी नदीमध्ये पोहण्याची आवड जास्त, शिवाय खेळण्याची हो ते नक्कीच.
अच्छा. <chuckles> म्हणजे तेव्हा पोह नदी पण पोहण्यासारखी होती <chuckles> तेव्हा.
आणि आपल्याला दुसरं स्वतः पुढं की म विरंगुळा मनोरंजन म्हणून काय होतं की स्विमिंग करणं, शिवाय व्हॉलीबॉल मोठ्या प्रमाणावरती, मग त्याच्यामध्ये शूटिंग व्हॉलीबॉल, पासिंग नाही जमत, हां, मग त्या गोष्टी.
हं. नाही, ओके. <chuckles>
शिवाय वाचनाची आवड आहे, कारण पूर्वी आपण पाहतो की हे मोबाईल वगैरे, नेट वगैरे हे असले मनो टी व्ही वगैरे पण नव्हते.
नव्हतंच त्यावेळेला. हं.
एक तर रेडिओवरती गाणी लागायची रात्रीची कधीतरी, तो विषय.
ओके. हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचनामुळं माणूस बदलतो, नक्कीच काही गोष्टी सकारात्मक घडतात आणि मला त्याचा अनुभवही आहे.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही गोष्टी आज आपण पाहतो ते आपल्याला कसं अंगीकारता येईल काही गोष्टी. मी आत्ता सांगितलं, माणसाने व्यक्तिपूजक नसावं, गुणपूजक असावं. गुण काय घेता येतील आपल्याला तेवढं मी प्रयत्न करत असतो.
किशोर भेगडे यांची प्रतिमा अशा पद्धतीची की ते खूप आक्रमक पद्धतीने काम करतात, बोलतात. काहीसे तापट आहेत, लोक घाबरूनही असतात.
तर लोकांच्या मनात एक प्रश्न आहे की किशोर भेगडे को गुस्सा क्यों आता है?
खरं तर मी आत्ता त्याचं उत्तरही दिलेलं आहे. ज्यावेळेस माणूस खरा वागतो त्याला खोटं सहन होत नाही आणि सत्य हे नेहमी खरं असतं. मी सत्याची बाजू घेतो, त्यामुळं काही गोष्टी सहनच होत नाही. म्हणूनच प्रशासक असो किंवा बाकीच्या माझ्या बाबतीत घडणाऱ्या गोष्टी असो की बाबा मी सरळ चाललो आहे ना, आणि प्रशासक तुम्हाला तुमचा पगार मिळतोय, तुम्हाला तुमचं बाकीच्या गोष्टी फॅसिलिटी मिळतात, मग तुम्ही नागरी हिताच्या कामासाठी काय तिथं ते तुम्ही कमी पडता? आणि ह्याच गोष्टी, काही गोष्टी अशा असतात की स्वयंशिस्त पाळून लोकांनाही शिस्तीत आणावं लागतं.
चांगली गोष्ट आहे, फक्त हा गुस्सा हा लोको लोकांच्या उपयोगासाठी व्हावा हीच अपेक्षा आहे लोकांची.
नाही, आज तुम्ही माझ्या एवढ्या पंधरा वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये तुम्हालाही अनुभव आला असेल की सभागृहात ठीक आहे की हा व्यक्तीला विरोध नसून काही मी जरी विदो विरोधी पक्षात असतो तरी नेहमी सूचना करत असतो की ह्याच्यात हे सुचवलं तर समाज हितासाठी हे चांगलं होतंय.
<laughs> हम्म. काय काय होईल? बरोबर.
ठीक आहे, नाही नसेल करायची तुमची इच्छा, परंतु त्यावेळेस काम करत असताना मी असं आक्रमक होऊन काही गोष्टी चुकीच्या केल्यात असं तुमच्या निदर्शनास तरी आलंय का कधी?
हम्म.
मी माझ्या पद्धतीने ठीक आहे काम करताना अग्रेसिव्ह राहतो की मला हा रिझल्ट पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, म्हणजे अधिकारी वर्ग असेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शिवाय मी नागरिकांच्या बाबतीतही कधी कधी अशा गोष्टी काही केल्यात की मी दोन टाईम तुम्हाला कचऱ्याची गाडी उपलब्ध करून दिली, मी त्याला जी पी एस ट्रॅक दिला आणि तो तुमच्या मोबाईलवर आहे, तुम्हाला कळते गाडी कुठे आहे कचऱ्याची, तुम्ही तिथं जाऊन कचरा टाकला पाहिजे. मग एवढी संसाधनं उपलब्ध करून देऊन जर तुम्ही परत रस्त्यावर कचरा, गटरीत कचरा टाकत असाल तर पाच हजार रुपयाचा दंड आपण नगरपालिकेचा लावलेलाच आहे ना.
लावला.
हा, म्हणजे जर हे समाज हितासाठी काही पर्यावरणपूरकसाठी जर काही गोष्टी करायच्या असेल तर आपण केलेल्या आहेत.
तर बराच वेळ तुम्हालाही पुढे प्रचाराला जायचं आहे. आता एक शेवटचा जो राऊंड आहे तो रॅपिड रॅपिड क्वेश्चनचा राऊंड आहे. त्याची उत्तरं आपल्याकडून लोकांना निश्चित आवडेल. पहिला प्रश्न, किशोर भेगडेंना भाजप आवडतो का राष्ट्रवादी?
अपक्ष.
<laughs> किशोर भेगडेंचं बलस्थान कशात आहे? मनी पॉवर का मसल पॉवर?
माझं मन मनी पॉवर नाही, मसल पॉवर नाही, माझा माझ्या लोकांवरती विश्वास आहे.
तुम्हाला सत्तेत राहायला आवडेल का विरोधात?
विरोधात शिकायला मिळतं, पण लोकांची कामं करायची असेल तर सत्ताच पाहिजे.
जिंकलात तर बॅटचा पहिला राजकीय फटका कुणाला?
तळेगावच्या ट्रॅफिकला.
आवडता आमदार कोण, बाळा भेगडे का सुनील शेळके?
देवाभाऊ.
तुमच्या विजयाचे शिल्पकार कोण असेल? छुपा पाठिंबा देणारे का मतदानापासून वंचित राहिलेले मतदार?
तळेगावातील जनता.
नगराध्यक्ष पदाची निवडणूक एकतर्फी होणार की घासून होणार?
एकतर्फी.
तर हे होते किशोर भाऊ भेगडे, ज्यांनी आपल्या कुठलाही प्रश्न न टाळता प्रश्नांना त्यांच्या शैलीमध्ये समर्पक उत्तरं दिली आहेत. मतदानाला आता मोजके दिवस राहिलेले आहेत. निर्णय आता मतदारांच्या हातात आहे. या ठिकाणी उपस्थित राहून किशोर भाऊंनी आपल्याला जो वेळ दिला, आपल्याशी जो संवाद साधला, त्यामुळे किशोर भाऊंविषयी लोकांच्या मनात जे काही प्रश्न होते त्यांना त्यांनी उत्तरं दिली. अनेक समज गैरसमज होते तेही पुसून टाकण्याचा त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केलेला आहे. पॉडकास्टसाठी एवढा वेळ दिला निवडणुकीच्या धामधुमीत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.